नमस्कार बाळांनो, आज आपण 1.1 मधील Body Body Pop Pop ही पोयम पाहणार आहोत. या पोयममध्ये काय सांगितलेलं आहे की हेड आपलं कुठं आहे, shoulder, eyes, ears, nose, mouth, hand, feet, म्हणजे आपले बॉडी पार्ट्स आपल्याला माहिती हवीत. आपल्या बॉडी पार्टची नावं आपल्याला आली पाहिजेत. आपल्या बॉडीच्या प्रत्येक पार्टला काय म्हणायचं हे इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे. मग ही कविता शिकल्यानंतर तुम्हाला सर्व बॉडी पार्टला काय म्हणायचं हे येणार आहे. त्यासाठी पोयम म्हणताना प्रत्येक पार्टला टच करूनच म्हणायचं आहे, ॲक्शन करूनच ही पोयम म्हणायची आहे. तर चला आपण ही पोयम म्हणूया आता. Body body pop pop, body body pop pop, body body pop pop. Touch your head, touch your shoulders, body body pop pop. Touch your eyes, touch your ears, body body pop pop. Touch your nose, touch your mouth, body body pop pop. Touch your hands, touch your feet, body body pop pop. आता ही पोयम झाल्यानंतर ह्याच्यावरती खाली लिसन अँड स्पीक घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सेंटेन्स बनवायला आली पाहिजे, इंग्लिशमध्ये बोलायला आलं पाहिजे, इंग्लिशमध्ये कसं बोलायचं याचं प्रॅक्टिस केलं पाहिजे तुम्ही. मग हे जे काही बॉडी पार्ट आहे ते सगळे अगोदर तुम्हाला माहिती पाहिजेत. हेड कुठं आहे, नोज कुठं आहे, आईज कुठं आहे, हँड कुठं आहे. तर चला आपण इंग्लिशमध्ये कसं बोलायचं आणि इंग्लिशमधील क्वेश्चनना कसं ॲन्सर द्यायचं हे आपण पाहूया. तर फर्स्ट काय सांगितलं आहे पहा, what is this, what is this सांगितलेलं आहे. तर हा क्वेश्चनचा अर्थ काय होतोय? What is this mean हे काय आहे. मग त्याचं ॲन्सर कसं द्यायचं की this is my neck. आता हा वन क्वेश्चन आहे की what is this, what is this one question. First question काय विचारलेलं आहे की त्यांनी this, what is this, this is my neck. तर याच्यावरून आपण आणखीन क्वेश्चन बनवू शकतो आणि त्याचे आणखीन क्वेश्चन, सॉरी, त्याचे आणखीन आपण ॲन्सर देऊ शकतो. तर आपण चित्रावर आपण क्वेश्चन तयार करूया. पहा, फर्स्ट काय सांगितलेलं आहे, हे चित्र दिलेलं आहे. याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे की डोक्याला हात लावला आहे. हा, what is this? This is my head. What is this? This is my eyes. What is this? This is my nose. What is this? This is my hand. What is this? This is my shoulder. What is this? This is my ears. What is this? This is my mouth. What is this? This is my feet. किती सेंटेन्स बनले पहा, किती क्वेश्चन बनले आणि त्याचे किती ॲन्सर झाले. हे सगळे क्वेश्चन तुम्ही मुलांना विचारायचे, त्याचा ॲन्सर मुलांच्याकडून विचारून घ्यायचा आहे या क्वेश्चनचं. सेकंड नंबरचं सेंटेन्स काय आहे पाहूया आपण. Show me your fingers, म्हणजे तुझी बोटे दाखव, मला तुझी बोटे दाखव. आता याचं आन्सर काय दिलंय? These are my fingers. तर याचप्रमाणे आपण काय करायचं आहे की जी काही चित्र म्हणजे पिक्चर आहे ते, या चित्रांना काय म्हणायचं असते? पिक्चर. पिक्चरमध्ये जे काही आपल्याला दाखवलेले आहेत ॲक्शन्स, त्याच्यावरून आपण आणखीन सेंटेन्स बनवायचे आहेत. तर पहा, शो मी your fingers हे एक सेंटेन्स झालं. तर अशीच आपण दुसरी सेंटेन्स बनवायची आता. Show me your head. These are my head. Show me your eyes. These are my eyes. Show me your nose. These are my eyes. Show me your hands. These are my hands. Show me your shoulders. These are my shoulders. Show me your ears. These are my ears. Show me your mouth. These are my mouth.
Show me your feet. These are my feet. याप्रमाणे तुम्ही मुलांना क्वेश्चन विचारायचे आहे, त्याचा आन्सर मुलांच्याकडून विचारून घ्यायचे आहे, त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायचं आहे तुम्ही. त्यानंतरचं थर्ड नंबरचं क्वेश्चन काय आहे पहा. Where is your chin? तुझी हनुवटी कुठे आहे? मग त्याचा आन्सर काय येणार? This is chin. ही हनुवटी आहे. याप्रमाणेच आपण दुसरी सेंटेन्स पण बनवायचे, दुसरे क्वेश्चन आणखीन बनवायचे आहेत. Where is your head? This is head. Where is your eyes? This is eyes. Where is your nose? This is nose. Where is your hand? This is hand. Where is shoulder? Where is your shoulder? This is shoulder. Where is your ear? This is ear. Where is mouth? This is mouth. Where is feet? This is feet. मग आज आपण काय काय शिकलो पहा. What is this यावरून आपल्याला 8 सेंटेन्स म्हणजे 8 वाक्य म्हणजे 8 क्वेश्चन, 8 क्वेश्चन तयार करणं आणि 8 क्वेश्चनला ॲन्सर देणं हे तुम्ही तुमच्या मुलांच्याकडून करून घ्या. 8 क्वेश्चन तयार करता आले पाहिजेत आणि 8 क्वेश्चनचं ॲन्सर मुलांना देता आलं पाहिजे. What is this वरून. त्यानंतर show me your fingers, show me your फिंगर्सवरून 8 sentence आणि त्याचे 8 सेंटेन्सची 8 ॲन्सर म्हणजे 8 क्वेश्चनची 8 ॲन्सर आली पाहिजे. त्यानंतर वेअर is your chin यावरून 8 question and 8 answer, 8 question and 8 answer तुम्हाला तयार करून त्याचा ॲन्सर मुलांच्याकडनं करून घ्यायचे आहेत. हे पालकांनी स्वतः मुलांच्याकडनं तयार करून घ्यायचं, त्यांचं प्रॅक्टिस करून घ्यायचं आणि जेव्हा मुलांचं फुल प्रॅक्टिस होईल, त्यांना फुलमध्ये इंग्लिश बोलता येईल, या क्वेश्चनचा ॲन्सर देता येईल, तेव्हा त्याचा तुम्ही छोटासा व्हिडिओ बनवा, त्याचे स्टेटस ठेवा आणि ते मलाही पाठवा. याचप्रमाणे जर तुम्ही तयारी केली तर तुमची मुलं इंग्लिश बोलायला शिकतील. त्यासाठी तुम्ही स्वतः घरी याचं प्रॅक्टिस घ्या आणि रेग्युलरली हे क्वेश्चन विचारा. हा जो काही सिलेबस आहे यामध्ये तुम्हाला मुलांना इंग्लिश कसं बोलता येईल याचंच प्रॅक्टिस दिलेलं आहे आणि हेच प्रॅक्टिस तुम्ही रोज मुलांच्याकडून करून घ्या आणि छानपैकी तयारी करून घ्या. प्रॅक्टिस करून झाल्यानंतर त्याचे व्हिडिओ बनवून स्टेटस ठेवा. Thank you.